केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मी I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. काल परवाचा विषय आहे विलासनगर, तालुका अंबड, हे गोंदीजवळील वस्ती आहे, एक वस्ती शाळा आहे इथं. आणि इथं वर्ग पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहे आणि पटसंख्या 12 आहे. इथे एक शिक्षक आहे जे 6 वर्षापासून कार्यरत आहेत, गणेश तळेकर. आणि काल त्यांनी जेवण झाल्यानंतर, पाणी पिल्यानंतर ते बाथरूमला गेले असता तेवढ्या वेळेतच त्यांच्या पिण्याच्या बॉटलमध्ये कोणीतरी खोडसलपणाने म्हणा किंवा पूर्ववैमनस्यातून काहीतरी टाकलं. हे बाब ते त्यांच्या तेव्हा लक्षात नाही आली. जेव्हा ते 4 वाजता शाळा बंद करणार होते तेव्हा ते पाणी पिण्यासाठी बॉटल उघडली आणि एक गुळणा केला, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं का कसतरी उग्र वास येतोय. त्यानंतर त्यांनी गुळणी करून गावातीलच एका नागरिकांना बोलून घेत सहनिशा केली की पाण्याचा असा वास येतोय, काय प्रकार आहे. तर त्यामध्ये त्यांनी गावकऱ्यांनी सांगितले की यामध्ये गोचिड मारण्याचा औषध टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे पाण्याचा रंग पूर्ण पांढरा झाला होता. त्यावेळेस शिक्षक भांबावले. त्याने असं वाटलं की बाबा आपण इथं ज्ञानार्जनाचं काम करतो, असं कोण करू शकतं. ते एकच विचार करण्याचा विषय असल्याने त्यांनी गावाच्या काही लोकांसोबत मिळून ती पाण्याची बॉटल त्यासोबत त्यांनी गोंदी पोलीस स्टेशन गाठले आणि रीतसर तक्रार दिली. आज आम्ही विलासनगर वस्ती शाळेत भेट द्यायला आलेलो आहोत. आज आपण शाळेचे शिक्षक गणेश तळेकर ते मुख्याध्यापक पण आहेत, त्याचबरोबर इथे केंद्रीय मुख्याध्यापक शिंदे सरसुद्धा आहेत आणि गावकरी. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. पहा चौफेर महाराष्ट्र न्यूजवर.
तक्रार द्या म्हणजे सर, काय अडचण नाही. म्हणलं साहेब तुम्हाला मग.
विलासनगरच्या वस्ती शाळेत भेट दिली, ज्या शिक्षकावर प्रसंग ओढावला, ज्यांच्या पाण्याच्या बॉटलमध्ये गोचिड मारण्याचे औषध टाकण्यात आले होते, ते मजाकनं टाकण्यात आले होते की पूर्व वैमनस्यातून टाकण्यात आले होते किंवा सरांना इजा पोहोचवण्यासाठी टाकण्यात आले होते, या बाबी अजून उघड झालेल्या नाहीत. त्या संदर्भात त्यांनी गोंदी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली आणि पाण्याची बॉटल सुद्धा जमा केलेली आहे. आता पोलीस प्रशासन त्याच्यावर काय कारवाई करते तपासात ते त्यांच्यावर निर्भर आहे. तोपर्यंत सरांशी बोलूया. सर, हा जो प्रकार घडला हा नेमका कधी घडला?
हा प्रकार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान घडलेला आहे.
अच्छा, त्याच्यात पाण्याच्या बाटलीत गोचीड टाकण्यात आलं, गोची मारण्याचं औषध टाकण्यात आलं, हे आपल्या कसं आणि कधी निदर्शन झालं?
त्या दिवशी दुपारी मी दुपारच्या सुट्टीमध्ये लघुशंकेसाठी टॉयलेटला गेलो असता या ठिकाणी मी एकटाच कार्यरत आहे. बाहेरच्या शाळेसमोर मुलं खेळत होते आणि मी टॉयलेटला गेलो. वापस आल्यानंतर माझ्या 2 पाण्याच्या बॉटल आहेत, त्यातली एक बॉटल अर्धी होती आणि दुसरी एक पूर्ण भरलेली बॉटल होती. ती पूर्ण भरलेली बॉटल मी घेतली आणि त्या दुपारनंतर 4 वाजेपर्यंत तेच पाणी पिलो, जी पूर्ण भरलेली बॉटल होती. नंतर 4 वाजता शाळा सुटल्यानंतर मुलांना बाहेर काढलं आणि वर्ग लावायच्या अगोदर एक घोट पाणी प्यावं म्हणून मी ती राहिलेली दुसरी बॉटल घेतली आणि पाणी प्यायला गेलो. त्यावेळेस मला वास आला. वास आल्यानंतर मी जो पाणी तोंडात घेतलं होतं ते बाहेर फेकलं आणि माझ्या मनात शंका आली की पाणी असं पांढरं का झालं असेल, वास का येत असेल, म्हणून मी अगोदर विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली की कुणी याच्यामध्ये खडू वगैरे टाकला का, तर मुलं म्हटले नाही सर. मग म्हटलं पाणी पांढरं का झालं असेल? मला <clears throat> माझ्या मनात त्यावेळेस कुठलीही शंका नव्हती. मला वाटलं पाण्यामध्ये काही पॉयझन वगैरे झाला असेल, बॉटल चांगली धुतली नसेल म्हणून फेस आला असेल. म्हणून मी शेजारीच एक पालक होते त्यांना बोलवलं आणि त्यांना विचारलं की पाणी असं पांढरं का झालं असेल, वास का येत असेल. तर त्यावेळेस ते पालकाने सांगितलं, अरे सर, हे याच्यामध्ये गोचीड मारण्याचं औषध टाकलेलं आहे, तुम्ही पिले का पाणी? म्हटलं नाही बाबा, मी पिलो होतो, परंतु मी ते पाणी बाहेर फेकलं आहे. आणि त्यानंतर मी सुद्धा स्वतः घाबरलो, मला सुद्धा भीती वाटू लागली, माझं तोंड कोरडं पडू लागलं. म्हणून मी ठरवलं की आता ही गंभीर प्रकार आहे, असा प्रकार माझ्यासोबत होऊ शकतो म्हटलं यापुढे शाळेतील एखाद्या विद्यार्थ्यासोबतही होऊ शकतो. म्हणून भविष्याची काळजी घेऊन मी हा सर्व प्रकार गोंदी पोलीस स्टेशन येथे तक्रारद्वारे दाखल केला आहे.
आपण किती वर्षापासून या शाळेत कार्यरत आहात?
या ठिकाणी मी जून 2018 पासून कार्यरत आहे, जवळपास 7 वर्ष होत आले.
आपली जी विलासनगरची शाळा आहे म्हणजे वस्ती शाळा, त्याची पटसंख्या आणि वर्ग, त्याचबरोबर मला हे सांगायचं की हे कोणत्या केंद्रांतर्गत येते?
ही आमची शाळा पाथरवाला बुद्रुक केंद्रांतर्गत येत आहे, तालुका अंबड, जिल्हा जालना. या ठिकाणी इयत्ता 1 ते 5 वर्ग आहेत. पहिलीला 4 विद्यार्थी आहेत आणि बाकीच्या वर्गामध्ये 2 जण विद्यार्थी आहेत, एकूण 12 विद्यार्थी आहेत. आणि सध्या मी या ठिकाणी एकटाच शिक्षक कार्यरत आहे.
हे जे गाव आहे, आता पाण्याच्या बाटलीत गोचड्याचं औषध टाकल्यामुळे समजा हे चर्चेचा विषय झाला. यापूर्वी किंवा या अगोदर 6 वर्षात तुम्हाला काही इथं प्रसंग ओढावले का?
नाही, यापूर्वी असा प्रकार किंवा गावामधून मला कुठल्याही माणसाचा त्रास नाही किंवा माझ्याही गावामध्ये कोणासोबतही वैयक्तिक वैर वगैरे नाही, त्या संबंधित आपण चौकशी करू शकता.
तसेच पुन्हा या तुमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण आहेत?
आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल बाजीराव कात्रे हे आहेत आणि तेही वेळोवेळी शाळेसाठी चांगल्या प्रकारे मदत करतात.
अध्यक्ष आहेत का इथं? अध्यक्ष आहेत इथं?
आत्ता सध्या या ठिकाणी नाहीत, सकाळीच येऊन गेले आहेत.
अच्छा, आपण
मी शिंदे SH, केंद्रीय मुख्याध्यापक, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाथरवाला बुद्रुक, तालुका अंबड, जिल्हा जालना. सध्या मी प्रभारी केंद्र प्रमुख म्हणून सध्या या ठिकाणी आमचे केंद्र प्रमुख साहेब रजेवर असल्यामुळे मी काम पाहत आहे.
अच्छा, तुमच्या केंद्राअंतर्गत जी तुमची एक विलासनगरची शाळा आहे, वस्ती शाळा, तेथील शिक्षकावर एक प्रसंग ओढावला. त्यांच्या पाण्याच्या बाटलीत गोचीड मारण्याचं औषध टाकण्यात आलं. त्या संदर्भात त्यांनी पोलीस कंप्लेंटसुद्धा केलेली आहे अज्ञात इसमाविरुद्ध. तर मलाही म्हणायचं आहे, तुम्ही पूर्ण शिक्षक लोक त्यांच्या पाठीशी आहात का?
हो, सर्वच शिक्षक वर्ग आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी आमच्या वरिष्ठांना सुद्धा फोनद्वारे संपर्क केलेला आहे, मला सुद्धा फोनद्वारे संपर्क केला आणि आज पेपरला न्यूज आल्यामुळं मी या ठिकाणी त्यांना भेटीसाठी व्हिजिटला आलेलो आहे या ठिकाणी.
अच्छा, हे चर्चेचा विषय झाल्यानंतर तुम्ही त्या शाळेला भेट दिली, म्हणजे तुम्ही काय सूचना केल्या गावकऱ्यांना, शिक्षकांना काही सूचना केल्यात का?
हो, गावकऱ्यांबरोबर चर्चा केली, परंतु या ठिकाणी असं करणारं कोणीच नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं.
सर, तुम्ही जी पहिली बाटली पाण्याची बाटली संपवली होती आणि दुसरी उघडली, दुसरी उघडल्यानंतर ते म्हणजे तुम्ही पाणी पिलेच नव्हते ना, त्याच्यामध्ये समजा तुम्हाला जेव्हा गुळणा गेला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाबा त्याच्यामध्ये काहीतरी आहे.
हां,
तर असं पण होऊ शकतं की तुम्ही घरून येताना जास्त कुणी टाकला असेल त्याच्यामध्ये काही,
नाही, त्याचं कारण कसं आहे की मी दररोज घरून येताना माझ्या वैयक्तिक पिण्यासाठी दोन पाण्याच्या बॉटल घेऊन येतो. तर ती जी बॉटल होती ज्याच्यामध्ये औषध आहे असं मला वाटलं किंवा गावकऱ्याला वाटलं, नंतर त्यातलं थोडंसं पाणी मी अगोदर सकाळी पिलेलं होतं. कारण मी असं काय ठरवून माझ्या हातात दोन्हीपैकी जी बॉटल येईल ती बॉटल मी पाणी पिण्यासाठी वापरतो.
म्हणजे त्या बाटलीत पाणी अगोदर तुम्ही पिलेले होते.
हां, त्या बॉटलमधलं थोडंसं पाणी मी सकाळी पिलेलं होतं आणि नंतर दुपारनंतर माझ्या हाताला दुसरी बॉटल आली, तर योगायोगाने समज किंवा मग हा प्रकार तेव्हाच लक्षात आला असा दुपारीच.
अच्छा, आता तुमच्या शाळेची शालेय व्यवस्थापन समितीची निवड कधी झालेली आहे?
आमच्या साधारणतः एक वर्षापूर्वी निवड झालेली आहे.
असं पण होऊ शकतं की बा शालेय व्यवस्थापन समितीची निवड करत असताना काही जणांचे मन दुखवले असतील, ज्यांना व्हायचं त्यांना करण्यात आलं नसेल, असं पण कारण पुढे येऊन त्यामुळे पण असं काही होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का?
नाही, कारण या ठिकाणी ज्यावेळेस निवड झाली त्यावेळेस सर्व पालकांची रीतसर बैठक घेतली होती आणि शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या नियमानुसार अध्यक्षाची निवड केली आहे आणि त्यावेळेस कोणाचीही अशी तक्रार माझ्या तरी ऐकवत नाही.
म्हणजे जे काही झालं ते सगळं सगळ्यांच्या पालकांच्या राजीमर्जीतून झालेलं आहे.
हो, रीतसर.
फक्त सर्व काही सुरळीत चालताना हा प्रकार घडल्यामुळे समजा तुम्ही द्विधा अवस्थेत आहे का, असं कोण करू शकतं? त्या संदर्भात तुम्ही तक्रार सुद्धा दिलेली आहे. आता ते पोलिसांचं काम आहे की बाबा त्यांनी तपासात निष्पन्न करणं नेमका हा काय प्रकार आहे आणि कोणी केला. आता ते असं पण सांगण्यात येतं की बाबा हा जो प्रकार झाला 31 डिसेंबरला, त्याच्यानंतर तुम्ही असं ठरवलं का वरांड्यात शाळा भरवणार आहे म्हणून, हा काय प्रकार आहे?
हो, मी तसं यासाठी ठरवलं होतं की आज या ठिकाणी हा प्रकार माझ्यासोबत झाला, या ठिकाणी मी एकटाच कार्यरत आहे. जर एखाद्याच्या मनामध्ये अशी विकृती असेल आणि जर आज त्याला शासन झालं नाही तर उद्या माझ्या शाळेमध्ये छोटे छोटे मुलं आहेत आणि एखाद्या मुलाच्या बाबतीत जर अशी घटना घडली, मुलाच्या पाण्यामध्ये औषध टाकलं, मुलाच्या पोषण आहारमध्ये औषध टाकलं तर त्याला जबाबदार कोण? म्हणून तात्काळ या घटनेचा तपास होऊन ज्याने कोणी हे कृत्य केलं असेल त्याला योग्य सजा व्हावी असं माझी अपेक्षा आहे.
तुमचं म्हणणं असं आहे बाबा या म्हणजे या प्रकरणाचा पाठपुरावा व्हावा, तपास व्हावा आणि हे कोणी केलं आणि कशामुळे केलं हे समोर यावे, त्या कारणासाठी तुम्ही हे तुमचे विद्यार्थी वरांड्यात बसून शिक्षण देत आहात.
हां, म्हणून हो, निषेध म्हणून मी शाळा बंद ठेवण्याऐवजी वरंड्यात भरवण्याचा निर्णय घेतला.
अच्छा, म्हणजे विद्यार्थ्यांचं पण नुकसान होऊ नये आणि तुमचा पण जो जो प्रकार घडला त्याचा तपास मार्गी लागावा त्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतला.
हो,
त्याबद्दल तुम्ही गावकऱ्यांनी तुम्हाला काही हे केलं का की बाबा वरंड्यात का भरवता, आजच भरवा?
नाही, गावकऱ्यांनी तसा काही आग्रह केला नाही. गावातले बहुतांशी लोक यासाठी मला सहकार्य करत आहेत. सर, हा प्रकार नेमका का झाला त्याबद्दल हळहळ व्यक्त करत आहेत, परंतु माझ्याही लक्षात येत नाही आणि गावकऱ्याच्याही लक्षात येत नाही. म्हणून आम्ही शेवटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन ही घटना खूप गंभीर आहे, भविष्यात अशा घटनेमुळं एखाद्या बालकाचा किंवा एखाद्या शिक्षकाचा किंवा कोणालाही अपाय होऊ नये आणि अशी विकृती वाढू नये म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून शाळा वरंड्यात भरवणे असं ठरवलं आहे.
आपण पाहू शकता का एका शिक्षकावर हा प्रसंग ओढावला, त्यांचा ते निर्णय चुकीचा नाही की वरांड्यात शाळा भरवणे, कारण बंद ठेवण्यापेक्षा विद्यार्थ्याचं नुकसान होणे म्हणून त्यांनी वरांड्यात शाळा भरवली आणि त्यांनी कंप्लेंट तर दिली, पण आता त्याचा पाठपुरावा करणे गरजेचे आहे की बाबा हा प्रकार कुणी केला. जर हाच प्रकार त्या शिक्षकाच्या बाटलीने जर एखाद्या विद्यार्थ्याने पाणी पिलं असतं आणि त्या कदाचित त्या विद्यार्थ्याला जर काही झालं असतं तर तो प्रसंग शिक्षकावर ओढावला असता का बाबा शिक्षकांनीच पाणी आणलं, औषध आणलं आणि ते विद्यार्थी जगावला. त्यामुळे शिक्षक सावधतेचा पवित्रा घेत आहेत. आता हे प्रकरण गोंदी पोलीस स्टेशनला गेलेले असल्यामुळे गोंदी पोलीस ठाण्याचे प्रशासन काय तपास लावतात आणि काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
आता आपण शिक्षक, केंद्रीय मुख्याध्यापक यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, यांचे म्हणणे ऐकून घेतले. आता आपण शिक्षकाबद्दल, शाळेबद्दल गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, तर त्यांचे काय म्हणणे आहे. हे शाळेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बोलूया. आपलं नाव?
आणि सरांना
अनिस पठाण. शाळेबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, म्हणजे शैक्षणिक शिक्षकाबद्दल?
काहीच अडचण नाही, चांगली सर आमची.
मग हा प्रकार घडण्यामागचं कारण काय?
काहीच सांगता येणार आम्हाला, मेळ लागा नाही तर स्वतः आम्ही काल म्हणजे 2 दिवसापासून त्याला पाठलाग करतो, पण काहीच मेळ लागा नाही.
म्हणजे असं कोणाच्या निदर्शनास नाही आलं?
नाही नाही,
शिक्षकाबद्दल काही
काय नाही. शिक्षकांना आमचे सगळ्याचे जिथं गावकऱ्याचे शिक्षकांचे सगळे चांगले संबंध आहेत ना, असं काहीच नाही ना.
गणेश गडदे.
घडते? शिक्षकाबद्दल आपलं काय म्हणणं आहे? म्हणजे ह्याचा प्रकार घडला, याला काहीतरी वाच्यता असेल किंवा काही कारण असेल ना, याचा सहजासहजी घडू शकत नाही. मग ते ज्यांनी त्यांच्या याच्यात टाकलं त्यांनी तुमच्या याच्यात टाकलं पाहिजे होतं, यांच्या याच्यात टाकायला पाहिजे होतं, मग त्यांच्या याच्यात का टाकलं?
ते काही मेळच लागला नाही त्याच्यामुळे गावकऱ्याचं काय नाही, मुलांचं नाही, नेमकं टाकलाय कोणी, काही मेळच लागला नाही.
शिक्षकाबद्दल तुमचं काय म्हणणं?
काहीच अडचण नाही.
ज्ञानोबा बिरोबर.
तुम्ही इथं आसपासच राहता का?
बाजूला आहे तिकडं लांब घर सर आम्ही.
सरांच्याबद्दल, सरांच्या कार्याबद्दल, काही शिकवण्याबद्दल काय तुमचं काय म्हणणं आहे का?
काहीच नाही, काहीच अडचण. सर चांगलेच शिकवतेच मुलाला.
मग तुमचे गावाचे माग का म्हणून त्याच्या मागं लागले, त्यांचे जीव घ्यायच्या मागं?
आता ते काय सांगताच येणार नाही साहेब ते. आता कोणी टाकलं मग पाहिलं असतं सांगता आलं असतं, माहितीच नाही ना कोणाला.
आपलं नाव? रमेश गडदे. हे गाव कसं आहे, गडदेचं काय?
सरकारी.
सरांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
काहीच नाही आमचं साडे काहीच म्हणणं सर चांगले उत्तम आहेत.
वेळेवर येतात, वेळेवर जातात, शिकवतात.
हो, तसे काही तक्रार शिकवतात भरपूर पोरं हुशार आहेत.
मग एवढं एवढं काय सुरू होत असताना मग हा प्रकार घडला, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ते आता आता आमचं काहीच म्हणून आता कोणी केलं कोणी केलं त्याचं काय मिळत लागणार, आम्ही तरी काय करणार.
कोणावर संशय समजा गावातलं कोणी असं बावळट असलं तर?
आता कोणावर संशय कसं काय घेता येणार आपल्याला? ह्या माणसाने केलं, आपण जर पाहिलंच नाही कोणाला काही त्याच्या मार्गदर्शन करताना तर संशय कसं काय घेता येणार आपल्याला?
म्हणजे तुम्ही पूर्ण गावकरी सरांच्या पाठीशी आहात.
हो, खरं आहे.
हे जे प्रकार झाला 31 डिसेंबरला सरच्या पाण्याच्या बाटलीत गोचिड मारण्याचं औषध टाकण्यात आलं. आता ते तर समजा अज्ञातरी कोणी टाकलं काय टाकलं, पण त्याबद्दल आपले काय मत आहे, प्रतिक्रिया काय आहे?
आता सरला विचार, आम्ही इथं सकाळी फक्त राम राम नमस्कार होतो त्यांचं नाम.
अच्छा,
एकदा आम्ही गेलो की संध्याकाळी सर झाले गेले तरी आम्ही 5 वाजता 6 वाजता घरी येतो.
नाही नाही, तुमचं राम राम तर होत असतो, पण त्यांनी जर लक्ष दिलं नसतं तर त्यांचं राम नाम सत्य झालं असतं.
हां, ऐका ना तुम्ही, मग आमचं बी मी काय म्हणतो, आमच्या घरी काही कार्यक्रम असून त्यांना आमंत्रण दिलं तरी जेवायला सुद्धा येत नाहीत ते.
तर
हां,
बाकी नाही.
बरोबर आहे,
आणि एवढे लोभ आहेत आमचे पहिल्यापासून, त्यांना विचारा त्यांच्या एक ती आमची इथं म्हणजे अडचण काहीच नाही, असं एक बी विरोध माणूस नाही त्यांना.
बरोबर आहे.
आणि झालंय कसं नाही कसं हे फक्त त्यांनाच माहिती आणि त्यांच्या त्या वर्गातल्या मुलाला माहिती. आमच्या इथं म्हणजे माणूसच नसते इथे दुपारच्या लोक.
अच्छा,
हां, सकाळी आम्ही 10 वाजता शेतात गेलं का, संध्याकाळी थेट 5 वाजता घरी येतो. काय विषय म्हणजे काही माहितीच नसतं. संबंध त्यांना विचारा, आमचे संबंध कसे दिल असणार आज नाही ते 7 वर्ष असते नाही जाणार.
सर शिक्षण शिकवण्याच्या बाबतीत
नाही नाही कधीच तक्रार आहे त्यांना विचार, कधीच नाही, शब्द नाही आमचा काही.
म्हणजे सर त्यांच्या जागी सगळं प्रॉम्प्ट आहेत.
हां, तिथं काही त्यांना आम्ही आजपर्यंत नाही हो कधी म्हणलो सर तुम्ही शिकले नाही शिकलं, काही विषयच नाही. हा
म्हणजे हा जो प्रकार घडला हे का चांगल्या माणसाचं काम नाही. समजा एखादा गावात
नाही नाही नाही, हे त्यांना माहिती आणि मुलाला माहीत, फक्त ही कोणालाच माहिती नाही.
त्यांच्याशिवाय कोणाला माहीत नाही.
नाही त्यांनी विचारा इथं हिरबळ त्यांच्याकडे कोणी माणूस आलाय का, कोणी काही आलंय का, विचार चौकशी झाली का, विचारा त्यांना. विषयच नाही. म्हणजे आम्ही एकदा गेलं सकाळी फक्त नमस्कार झाला, संध्याकाळपर्यंत त्यांची आमची भेटच होईल, दुसरी स्टेट आहे.
सीमा पठाण, तुम्ही या शाळेच्या समोरच राहता.
तर
हो, तर मग आम्हालाही म्हणायचं होतं, हा जो प्रकार घडला सरांच्या बाबतीत, त्यांच्या पाण्याच्या बाटलीत गोचिड मारण्याचं औषध टाकलं होतं, तो जो प्रकार आहे तो समजा तो तिथपर्यंत झाला. पण सर रेग्युलर शाळेत येतात का?
हा, रेग्युलर शिकवतात इथं समोरच असतो आम्ही आमच्या.
विद्यार्थ्यांना शिकवतात का? तुमच्या घरातले आहेत का तिथले लेकरं?
हो, माझं पोरगं आहे.
अच्छा, कितवीला आहे?
चौथीला.
म्हणजे शिक्षकाबद्दल कोणाची काही तक्रार नाही, तरी हा प्रकार घडला.
नाही,
म्हणजे हा प्रकार तुम्हाला वाटतं का बाबा हे चुकीचा घडला?
चुकीचा झाला ना.
हे नाही, कारण ते सरांचा तर जीव वाचला, कदाचित त्या बाटलीतून जर एखाद्या विद्यार्थ्याने पाणी पिलं तर त्याचा पण जीव गेला असता, पण ते सरावर आला असता ना.
हं. गेला असता. हो.
पण सर वाचले म्हणून आता ते आपल्याला पाणी कुणी केला, म्हणजे सरांच्या बाबतीत कोणाची काही तक्रार नाही आहे.
नाही,
सरांसोबत जे झालं ते चुकीचं झालं.
चुकीचं झालं. धन्यवाद.
चलो.
बाबासाहेब विठ्ठलराव कोळे.
आपण कुठं राहतात?
इथं तर शाळेच्या पाठीमागं.
अच्छा, हे ज्या 31 डिसेंबरला ज्या सरांच्या बाटलीत गोचिड मारण्याचं औषध टाकून जे त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला, पण त्याचे प्रसंगावधान राहिले, त्यांना वास आला, त्यांनी गुळणा केला, त्याच्यामुळे ते तुमच्या सोबत आहेत, तुमच्या लेकरा बाळासोबत आहेत.
हां हां हो.
तर ते हा जो प्रकार झाला हा म्हणजे
हा निंदनीय प्रकार आहे.
निंदनीय प्रकार आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, निंदनीय. हो.
तुम्हाला असं कोणावर असं म्हणजे गावात कोणावर संशय म्हणजे?
गावात कोणासंग सरचं वैर नाही असे ते समजून सांगितले आम्हाला. हो, त्यांचं वैर असं कोणासंबंधित नाही.
हो ना, सगळे असे म्हणतात की सर चांगले आहेत, अमकं तमकं, पण असं होण्याचं कारण काय?
हो, ते आता ते त्यांची त्यांनाच माहीत काय झालंय आणि कसं झालं, कोणी केलंय हे काहीच कळणार. आणि आम्ही तर घरी नव्हतोच. मी आम्ही 5 वाजता घरी आलो. आम्हाला कळलं की सरच्या बॉटलमध्ये पाण्यामध्ये गोचूड गोमाशा औषध टाकलं.
अच्छा,
हो.
काय नाव तुमचं? बाबा, हे सांगा, हे सरांसोबत प्रकार घडला याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता मला सांगा, ते जर मास्तरांना पाहिलं नसतं, आता आपल्या भाषेत बोलतो, त्या मास्तराचा जीव गेला असता का नाही?
मग आता वाजव
आणि त्या मास्तरच्या बाटलीत जर एखादा पोरगा पाणी पिला तर त्याच्या जीव गेला असता का नाही? तर त्या मास्तराला आला असतं ना. मग तुम्ही काय म्हणता, म्हणजे हे प्रकार चुकीचा आणि जे ज्यांनी केला त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही?
आहे ना, व्हायलाच पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही पूर्ण गावकरी मंडळी त्या सरांच्या सोबत आहे.
सहकार्य आमचं सगळं, सरला सहकार्य आमचं सगळं.
तुमच्या पोलीस तपासात समजा जे काही समोर येईल, ज्याचं काही नाव समोर येईल, त्याच्या तुम्ही त्या माणसाच्या बाजूने राहताल का सरांच्या बाजूने राहताल?
हां, आम्ही सरच्या बाजूने राहणार.
बरोबर, 100%.
हो, हां.
ते बाबा मग तुमचे भावकीचे काय
हा हा सासरे आहेत ना.
सासरे.
सासरे आहेत का?
हा
आता हा जो प्रकार घडला, तुम्ही त्याचा खिचडी शिजवता, मला हे म्हणायचं होतं, तर सरांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा वाट काहीच नाही आमचं म्हणणं काय नाही. खिचडी ते वाटवली सरने, या दिली पोरांना, गेले मी न परत ते बाथरूमला गेले आणि सर मग तिथून आल्यानंतर पाणी पिले, नंतर थोडं थांबून आणि मग त्याच्यानंतर झालं ते.
हां हां,
दुसरं काही आम्हाला खिचडीमध्ये व्हायला नाही पाहिजे असं, कारण की सर मग झालं म्हणून बरं झालं, तर माझ्यावर आलं असं नाही, असं व्हायला नाही पाहिजे.
ते जर खिचडीमध्ये झालं असतं ते तुमच्यावर आलं असतं. आता ते सर जर समजा बाहेरचे आहेत, पण तुम्ही गाववाले आहेत ना,
मग हा गावाले आहेत ना, मग असं व्हायला नाही पाहिजे. आज त्यांच्यावर झालं पण माझ्यावर सारखं होत नाही.
मग कारण ते पूर्ण 12 लेकरं गेले असते ना आज.
गेले असते आणि उजू काय झालं खिचडीमध्ये कसं झालं, खिचडीवर इकडून झालं, खिचडीवर हे व्हायला नाही पाहिजे असं.
नाही नाही, मग असं आपण
मग पाण्यामध्ये टाकलं, कोणाच्या कशामध्ये टाकलं, जे कोण याला जबाबदार आहे?
नाही, कारण तुमची महत्वाची भूमिका आहे, कारण तुम्ही जे व्हाता सगळ्यांना,
हा जेव जेव घालता आपण, हे व्हायला नाही पाहिजे असं. मग
तुम्हाला तुमचं असं म्हणणं आहे की बाबा जे कोणी केलं ते समोर आला पाहिजे आणि त्याच्यावर
हा समोर आला पाहिजे, दुसरं काय नाही.
त्याला म्हणजे कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली म्हणजे बाकी सगळे प्रकरण.
कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पूर्ण उघड होते मग ते, कारण की कोण आहे कोण हे तर कळत ना. भीती वाटत आता खिचडीला काय म्हणतात, एखाद्या मग राहिलं काही घरी जातं आणतं त्याच्यामध्ये टाकायला इथं शाळेमध्ये. आता एखाद्या वेळेस जर केलं तर मग हे कोणी हा मग हे असं झालं कसं काय?
मी I Syed, Chaufer Maharashtra. आपण जर यावर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. मी वेळोवेळी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. हेच असो किंवा इतर कोणतेही असो, सपोर्ट करा.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.